नवमी हवन दोन हजार पंचवीस मुहूर्त, विधी, मंत्र. नवरात्रीच्या नवव्या दिवशी हवन करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. याला नवमी होम आणि चंडी होम असेही म्हणतात. नवमी हवन एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या नवमीला हवन केल्याने भक्ताला दुर्गा देवीचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे जीवनातील सर्व अडथळे देखील दूर होतात. नवमी हवन दिवसा केले जाते. हवन करण्यापूर्वी माता राणीची पूजा विधीपूर्वक केली जाते आणि हवनानंतर मुलींना अन्न देण्याची परंपरा पाळली आहे. नवमी हवनाचा शुभ मुहूर्त एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून चौदा मिनिट ते संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटापर्यंतचा आहे. या काळात तुम्ही कधीही हवन पूजा करू शकता. नवरात्रीच्या नवव्या दिवशी बहुतेक भाविक दुर्गा सप्तशतीच्या सातशे श्लोकाचे पठण करून नवमी होम करतात. प्रत्येक श्लोक पठण करताना अग्नीला नैवेद्य दाखवतात. असे म्हटले जाते की हवन दरम्यान किमान एकशे आठ नैवेद्य दाखवावेत. ओम गणेशाय नमः स्वाहा. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गौरीयाय नमः स्वाहा. ओम नवग्रहाय नमः स्वाहा. ओम दुर्गाय नमः स्वाहा. ओम महाकालिकाय नमः स्वाहा. ओम हनुमान नमः स्वाहा. ओम भैरवाय नमः स्वाहा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा. ओम स्थान देवताय नमः स्वाहा. ओम ब्रह्मणा ब्रह्माय नमः स्वाहा. ओम विष्णुवे नमः स्वाहा. ओम शिवाय नमः स्वाहा. ओम जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा. स्वधा नमस्तुते स्वाहा. ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरात्रकारी सूर्य चंद्र पृथ्वी पुत्र बुध गुरु शुक्र शनी राहू आणि सर्व तारे सर्व ग्रहांना शांती देवो. ओम गुरु ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे, गुरुदेव महेश्वर आहे. गुरु हे स्वतः परम ब्रह्म आहेत. मी त्यांना श्री गुरूंना वंदन करीतो. ओम शरणागत दीनार्थ परित्राण पारायणे सर्वस्थानी हरे देवी नारायणी नमस्तुते. अशा प्रकारे एकशे आठ वेळा हवन आहुती मंत्र म्हणायचे आहे. नवमी हवनची विधी कशी करावी? जेथे तुम्हाला हवन करायचे आहे ती जागा स्वच्छ करा. नंतर पूजास्थळी हवन कुंड आणि सर्व पूजा साहित्य व्यवस्थित करा. यानंतर हातात पाणी, फुले आणि तांदूळ घ्या आणि देवाच्या समोर हवन करण्याची प्रतिज्ञा करा. त्यानंतर देवी दुर्गेचा नववर्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे किंवा दुर्गा सप्तशतीतील मंत्राचा वापर करून आहुती द्या किंवा वरील मंत्राचा वापर करून आहुती द्या एकशे आठ वेळा. या सर्व देवतांना, नवग्रहांना आणि शेवटी मा दुर्गेला हवन साहित्यात अर्पण करा. हवनाच्या शेवटी एक नारळ घ्या आणि वरून एक छोटासा भाग कापून घ्या. त्याच्या भोवती एक पवित्र धागा गुंडाळा. त्यात सा त्यात सुपारी, एक नाणे आणि इतर साहित्य भरा. नंतर ते तुपात बुडवा आणि मंत्राचा जप करून अग्नीला अर्पण करा. या प्रक्रियेला पूर्णाहुती म्हणतात. हवन केल्यानंतर कुटुंबासह दुर्गा मातेची आरती करा आणि पूजा दरम्यान झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागा. यानंतर मुलीची पूजा करा आणि त्यांना नंतर उपवास सोडा. जय माता दी.